नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज चिकन हक्का नूडल्स बनवणार आहे. हे माझ्या मुलांना खूप आवडतात, म्हणून मी आज चिकन हक्का नूडल्स बनवणार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चिकन हक्का नूडल्स बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे चिंग्सचे हक्का नूडल्स आहेत हे. याची प्राईस 30 रुपीज आहे. तुम्ही मार्केटमध्ये किंवा डीमार्टमध्ये तुम्हाला मिळू शकतात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. तर चिकन हक्का नूडल्स बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये पहिलं पाणी गरम करून घेणार आहे आणि त्यामध्ये जे हक्का नूडल्स आहे ते बॉईल करून घेणार आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच तेल घालणार आहे, त्यामुळे जे आपले हक्का नूडल्स आहेत ते सुटसुटीत होतील आणि चिकटणार नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपले हक्का नूडल्स आहेत ते एकदम सुटसुटीत झालेले आहेत, बिलकुल चिटकत नाही. तुम्ही फोर्क स्पूनच्या साहाय्याने तुम्ही हे चेक करू शकता. आपण आता हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि बाकीची तयारी आपण सुरू करणार आहोत. चिकन हक्का नूडल्स बनवण्यासाठी मी घेतलेले आहे गाजर, लसूण, कांदा आणि शिमला मिरची मी बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, अद्रक घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी ऑमलेट केलं होतं एक आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेलं आहे. अंडं केलं होतं त्याचं मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत फ्राय करून. आणि त्याचबरोबर मी कांद्याची पात घेतलेली आहे, ती मी बारीक कापलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचबरोबर मी घेतलेला आहे कोबीचा कांदा घेतलेला आहे, त्याचे लांब लांब काप केलेले आहेत, बारीक कापलेला आहे मी तो. आणि हे मी चिकन घेतलेलं आहे, बॉईल केलेलं आहे. त्याचबरोबर आता बॉईल केलेली जी नूडल्स मी यूज केली होती ती यूज करणार आहे. तर अशी मी ही सर्व तयारी करून घेतलेली आहे. भाज्या कापून घेतलेल्या आहेत, चिकन आणि नूडल्स पण बॉईल केलेलं आहे आणि अंडं पण फ्राय केलेलं आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी अगोदर जे अंडं फ्राय करण्यासाठी तेल वापरलं होतं तेच मी वापरणार आहे, तेच पॅन वापरणार आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी सर्व भाज्या ज्या कापल्या होत्या त्या सगळ्या परतून घेणार आहेत, म्हणजे चांगल्या क्रिस्पी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी सर्व भाज्या आहेत त्या शिजवून घेणार आहे. हाय फ्लेमवर शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला.
तर आपले चिकन हक्का नूडल्स तयार झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकदम छान झालेले आहेत नूडल्स. तुम्ही हे शेजवान चटणीबरोबर सर्व करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की माझ्या चॅनलला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. Bye bye, take care.